उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरातील देवपूर येथील नवरंग पाण्याच्या टाकी परिसरातील प्रसिद्ध सप्तशृंगी माता मंदिराचा वर्धापन दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी नगरसेवक श्री सुभाष जगताप, जिल्हा परिषद अध्यक्षा सो धरती देवरे, सो अश्विनी देवरे आणि सो निर्मला पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. डॉक्टर श्री मंगलनाथ सांस्कृतिक सामाजिक महिला ट्रस्ट आणि मच्छिंद्रनाथ महिला भजनी मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिवर्षी नवरात्र उत्सवात ललिता पंचमीच्या दिवशी मंदिराचा वर्धापन दिन साजरा केला जातो. या विशेष दिनानिमित्त मंदिरात नवचंडी याग आणि कुमारिका पूजन करण्यात आले. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री मच्छिंद्रनाथ महिला भजनी मंडळाच्या अध्यक्षा सो ललिता कुलकर्णी, सो विद्या कुलकर्णी, सो मीनाताई खैरनार, सो राजश्री टोणगावकर, सो मंगला कोटावदे, सो योगिनी कोटावदे, सो रत्ना कुलकर्णी, सौ ज्योती कुलकर्णी, सो संगीता कुलकर्णी, सो हेमलता बिर्ला, सो किरण जेडे, सो जयश्री सोनवणे यांच्यासह अनेक महिलांनी परिश्रम घेतले आहे.
मी सौ ललिता चित्तरंजन कुलकर्णी, नेहरू हाऊसिंग सोसायटी. आमचे सद्गुरू स्वामी डॉक्टर मंगलनाथ महाराज यांच्या प्रेरणेने दोन हजार चौदाला आम्ही स्वामी मच्छिंद्रनाथांच्या मूर्तीची स्थापना केली आणि दोन हजार पं एकवीसला साडेतीनशे Dhule तालुक्यातील, Dhule जिल्ह्यातील साडेतीनशे महिलांनी, पुरुषांनी दे सप्तशती देवीचे पाठ केले. म्हणून त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी मातेचा गाभारा निर्माण करण्यात आला आणि देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या आज दोन हजार पंचवीस पाच वर्ष आमच्या देवीच्या प्रतिष्ठापनेला झाले. आज वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त आज जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरतीताई निखिल देवरे आणि नगरसेवक सुभाषजी जगताप यांच्या हस्ते कुलस्वामिनीची सप्तशृंगीची त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगीची आणि नाथांची आरती करण्यात आली. सकाळी त्यांच्या हस्ते आरती केल्यानंतर दुपारी वर्धापन दिनानिमित्त दरवर्षाप्रमाणे नवचंडी याग करण्यात येतो. सर्व आजूबाजूचे कॉलनीतले भाविक सेवेकरी नऊ दिवस पूर्णपणे सेवा देऊन भक्तिरसात डुंबलेले असतात आणि आज ह्या ललिता पंचमीच्या दिवशी वर्धापन दिनानिमित्त मग सर्व यज्ञ यागा हवनामध्ये भाग घेतात.
आज त्यानिमित्ताने आम्ही कन्यापूजनही ठेवलेलं आहे. सर्व महिला नऊ दिवस इथे येऊन सप्तशतीचे पाठ, भजन, कीर्तन सर्व काही भक्ती इथे मंदिरामध्ये केली जाते. आणि अशा रीतीने हा वर्धापन दिन आम्ही नऊ दिवसापर्यंत, ललिता पंचमीला तर करतोच, परंतु नऊ दिवसापर्यंत उत्सव साजरा.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आज आपण त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी मातेच्या मंदिरात उपस्थित आहोत. तत्पूर्वी स्वा विश्वयोगी स्वामी मच्छिंद्रनाथ महाराज यांच्या मंदिराची दोन दोन हजार चौदा साली इथे स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर परमपूज्य योगेश्वरानंद डॉक्टर श्री मंगलनाथ महाराजांच्या संकल्पानुसार झालेलं स्वामी मच्छिंद्रनाथांचं हे चौथं मंदिर आहे. प्रत्यक्षात त्यांनी फक्त पाच मंदिरांचा संकल्प केलेला होता, परंतु संपूर्ण जगभरात आज बहुतांश रूपाने स्वामींची मंदिरं झालेली आहेत आणि ती केवळ फक्त मंगलनाथ महाराजांच्या कृपेने आणि प्रेरणेने झालेली आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की त्यांच्या संकल्पातील आमच्या Dhule नगरीमध्ये, Dhule शहरामध्ये सर्व भाविकांसाठी विश्वयोगी स्वामी मच्छिंद्रनाथ येथे सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याच कृपेने त्यांचीच कुलस्वामिनी त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी मातेचेही आगमन या आपल्या Dhule नगरीत झालेले आहे. कोरोनाच्या पिरियडमध्ये जवळजवळ साडेतीनशे लोकांनी धुळ्यातल्या सप्तशतीचे पाठ केले. त्याचं कारणही असंच होतं की करोना येण्याच्या पूर्वीच परमपूज्य डॉक्टर योगेश्वरानंद मंगलनाथ महाराजांना हे ज्ञात होतं की ही जागतिक आपत्ती सर्व भक्तांना त्रास देणार आहे आणि त्यावर उपाय केवळ सप्तशृंगी माताच करू शकते आणि म्हणून त्या मातेला आवाहन करणे आणि तिची प्रतिष्ठापना करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्या सर्व नाथ भक्तांना आदेश दिला की सर्वांनी या कोरोनाच्या पिरियडमध्ये शंभर पाठ प्रत्येकाने वैयक्तिक करावे आणि त्यानुसार त्यांच्या आज्ञेने खरोखर आम्हा सर्वांचेच पाठ अतिशय सुंदर झाले. सर्वांनी अतिशय स्वेच्छेने आणि भाविकतेने, श्रद्धेने हे पाठ केले आणि त्यामुळेच मातेचं आगमन आपल्या Dhule नगरीत झालेलं आहे. सर्वांना आवाहन आहे की जे वणीपर्यंत जाऊ शकत नाही, ज्यांची कुलस्वामिनी माता सप्तशृंगी आहे, त्यांनी या मंदिरात श्रद्धेने यावे. त्यांचे सर्व मनोकामना इप्सित सर्व मातेच्या कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. श्रीनाथ जयनाथ जय जयनाथ, त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी माता की जय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.